नमस्कार. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी नवीन नवीन पदार्थ खायला आवडतात. तर आज आपण अगदी चटपटीत असा आज आपण पदार्थ बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा अगदी चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. तर हा पदार्थ तुम्ही अगदी सकाळच्या नाश्त्याला किंवा अगदी मधल्या वेळेत सुद्धा देऊ शकता. टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा आपण धुवून घेतलेले आहेत आणि आता बारीक कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सिमला मिरची एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर इथे सिमला मिरचीमधला मधला देठ असतो तो काढून टाकलेला आहे आणि आता सिमला मिरची बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची म्हणजे खूप छान असा हा पदार्थ तयार होतो. तर अशा पद्धतीने छान सिमला मिरची बारीक चिरून झालेली आहे. आता आपण इथे टोमॅटो बारीक चिरून घेणार आहोत. तर टोमॅटो चिरल्यानंतर त्यातील बिया बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि फक्त वरचा भाग आपण छान बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे बिया काढून झालेले आहेत आणि टोमॅटो छान बारीक असं चिरून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो छान असा बारीक चिरून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे टोमॅटो छान बारीक चिरून झालेला आहे. आता आपण कांदा बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे कांदा आपण छान बारीक चिरून झालेला आहे. आता सर्व भाज्या आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे छान सिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून झालेला आहे. तर एका बाउलमध्ये आता काढून घेणार आहोत. टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरची आता बाउलमध्ये काढून झालेला आहे आणि आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, तर इथे पण दोन चमचे इथे शेजवान चटणीचा वापर करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेजवान चटणीचा वापर करू शकता. इथे आपण दोन चमचे शेजवान चटणी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर दोन चमचे आपण टोमॅटो सॉसचा वापर करणार आहोत. खूप छान चटपटीत असा हा पदार्थ तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा. तर आता इथे आपण कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी छान मिक्स करून झालेली आहे. आता आपण दोन चिमूटभर काळी मिरीची पावडर, काळी मिरी पावडरमुळे खूप छान अशी चव येते, तर इथे तुम्हाला आवडत असल्यास वापरू शकता. आणि चिली फ्लेक्स म्हणजेच मिरचीचे तुकडे आणि थोडंसं आपण इथे चीजचा वापर करणार आहोत. लहान मुलांना चीज भरपूर आवडतं, तर आपण इथे चीजची एक क्यूब आपण छान किसून घेतलेली आहे. तर आता चीज आपण छान मिक्स करून घेणार आहोत. चीज आता इथे छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण हे मिश्रण छान बाजूला ठेवून आपण इथे पाव घेतलेले आहेत. जे आपण वडापावसाठी वापरतो ते पाव आहेत. इथे दोन पाव आपण घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने सुरीने वरून कट करून घ्यायचे आहे. पूर्ण कट न करता अशा पद्धतीने अर्धवट कट करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पावाला कट मारून घेऊ शकता किंवा तुम्ही पावामध्ये भाजी भरली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी केलं तर मुलांना खूप आवडतं.
तर इथे आपण पावांना कट मारून घेतलेला आहे अशा पद्धतीने वरून. तर इथे दोन पाव आपण एकत्र करून अशा पद्धतीने वरून कट मारून घेतलेले आहेत. इथे आपण एकूण तीन पाव घेतलेले आहेत. इथे आपण सिंगल पावसुद्धा आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर इथे आता पावांना आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत. तर इथे आपण पाव कट करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं बटर लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत, त्याच्यामुळे खूप छान अशी चव येईल आणि लहान मुलांना बटर आणि चीज भरपूर आवडतं. इथे आता मिश्रण आपण पावांमध्ये भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण एक एक चमचाभर अशा पद्धतीने पाव आपण कट करून घेतलेले आहेत, तिथे आपण अशा पद्धतीने छान मिश्रण भरून घेणार आहोत. खूप छान चटपटीत आणि अगदी चविष्ट असे हे पाव तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा, अगदी लहान मुलांबरोबर मोठ्यांनासुद्धा आवडेल अशी ही रेसिपी तयार होते. तर इथे छान मिश्रण भरून झालेलं आहे. तर इथे मिश्रण भरून झाल्यानंतर आपण त्यावर चीज अशा पद्धतीने छान आपण किसून घेणार आहोत वरून. तर इथे चीज किसून झालेलं आहे. मुलांना जर भाज्या आवडत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे चीज किसून झालेलं आहे आणि वरून बारीक केलेली आपण इथे मिरी पावडरचा वापर करणार आहोत. अगदी थोडी थोडी वापरायची आहे. तर मिरी पावडरमुळे खूप छान अशी चव येते. तर इथे आपण आता काश्मीरी मिरची जी आपण बारीक करून घेतलेली आहे, चिली फ्लेक्स म्हणजेच काश्मीरी मिरचीचे आपण बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान अशी डिश तयार होते. तर इथे पाहू शकता खूप छान असा रंग दिसत आहे. तर वरून आपण काश्मीर लाल मिरचीचे तुकडे तुकड्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता दुसऱ्या बाजूला आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे. इथे मी तव्यावर हे पाव छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर इथे तुमच्याकडे जर कढई असेल तर कढईमध्ये सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही पाव भाजून घेऊ शकता. तर इथे आपण तव्यावर झाकण व्यवस्थित राहत नाही तर आपण इथे खोलगट असं भांडं घेतलेलं आहे आणि ते आपण झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून छान असे कुरकुरीत होतील आणि बेक होतील, म्हणून आपण इथे खोलगट असं भांडं ठेवलेलं आहे. तर अगदी दोन मिनटासाठी ठेवलेलं आणि दोन मिनटामध्ये अगदी स्लो गॅसवर छान पाव असे कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे अगदी कुरकुरीत असे हे खमंग पाव तयार होतात. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान आपले पाव तयार झालेले आहेत. तर एका डिशमध्ये आता काढून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी खमंग असा हा नाश्ता तयार होतो पावाचा. नक्की रेसिपी करून बघा. ह्याला पाव पिझ्झा असं देखील म्हणू शकता. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण इथे कुरकुरीत असे पाव तयार झालेले आहेत आणि अगदी सहज कट करून घेऊ शकतो. पावाला आपण जे कट करून घेतलेले आहेत तिथे आपण छान असे कट करून घेऊ शकतो, कारण पाव छान कुरकुरीत असे झालेले आहेत.
तर इथे आपण अशा पद्धतीने पाव छान कट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता खूप छान खमंग असे हे कुरकुरीत असे पाव तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी करून बघा, खूप छान चविष्ट असे हे पाव तयार होतात. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.